नोटा बदलांमुळे उडालेल्या धांदलीमध्ये अजित पवार यांनी आपल्या घरातल्या मोलकरणीचा किस्सा सांगितलाय. सुट्ट्या पैशानं मोठी अडचण केली आहे. अहो आमच्या धुणं भांडी करणाऱ्या बाईकडे दीड लाख रुपये असून खायचं प्यायचं वांदं झालंय. अजित पवार यांनी आपल्या घरातल्या मोलकरणीबद्दल हा किस्सा सांगितलाय. सुट्ट्या पैशानं मोठी अडचण केली असून धुणं भांडी करणाऱ्या बाईकडे दीड लाख रुपये आहेत आणि पैसे असून तिला खायचे प्यायचे वांदं झालेत, हे बोलणं आहे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं. अजित पवार यांनी आपल्या घरातील मोलकरणीबद्दल हा किस्सा सांगितलाय.
धुणं भांडीवाले बारा पुण्यामध्ये एक एक महिला धुणं भांडी आठ आठ ते दहा दहा घरामध्ये करत असते. त्याच्यातले मला सुनेत्रा सांगत होती, ते आमच्याकडे ती धुणं भांडीवाली, ती म्हणली मला दिवाळीमध्ये आठ दहा ठिकाणी मिळून दिवाळी आणि सगळं मिळून दीड लाख रुपये आज माझ्याकडे आहेत. ते म्हणले पैसे ठेवायचे तर मला काय करावं ते सुचना. आणि दीड लाख रुपये असताना घरात चूल पेटना का, तर त्याच्यातले पाचशेची आणि हजारची कोणी नोटच घेईना. असं काय म्हणजे भयानकच काम आहे. अशा पद्धतीचं सगळं चित्र आहे. आणि काल तर पुन्हा अरुण जेटली साहेबांनी सांगितलं अजून तीन आठवडे लागतील. पहिल्यांदा म्हणले थोडं थोडा दम काढा, सगळं व्यवस्थित होईल, पण आता सांगतायत तीन आठवडे लागतील. त्या ए टी एममध्ये पाचशेची नोट आताची काहीतरी मोठी आहे थोडीशी, दोन हजाराची नोट थोडीशी मोठी का लहान असं काहीतरी आहे, पण ती त्याच्यामध्ये साईज त्याच्यामध्ये नसल्यामुळं त्याच्यात दुरुस्ती करावी लागणार आहे. त्यामुळं खूप अडचणी आहेत. ठीक आहे, मोरारजी देसाईंनी पण त्या काळामध्ये नोटा रहित केलेल्या होत्या, त्यावेळेस आम्ही तसं बघितलं तर लहान होतो, पण त्यावेळेस इतकं सर्वसामान्य लोकांना त्रास झालेला नव्हता. आज मात्र खूप लोकांना त्रास होतोय आणि अडचणीला सामोरं जावं लागतंय आणि त्याच्यातनं पैसे असताना पण बँकेतनं काढता येत नाही. परवा पिंपरी चिंचवडमध्ये बिर्ला हॉस्पिटलला एकानी हॉस्पिटलचं बिल त्याचं काहीतरी एक लाख दहा हजार रुपये झालं, तो एक लाख दहा हजार रुपये हॉस्पिटलला देतोय, ते म्हणतोय नाही नाही ह्या नोटा मी घेणार नाही, आणि पेशंटलाही सोडणार.